नमस्कार, माझं नाव अर्चना, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे आणि या थंडीसाठी म्हणून मी असं मस्त असं बदाम केशर पिस्ता प्रीमिक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचं केशर घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वेलची पण घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बदाम आणि काजू पिस्ता जे आहेत ना आपल्याला छान असं थोडेसे परतून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला प्रीमिक्स बनवायचं आहे आणि हे लहान मुलांसाठी कसं पौष्टिक आहे. मुलं ड्रायफ्रूट्स वगैरे खात नाही, तर अशा पद्धतीचं हे आपण केशर पिस्ता बदामचं दूध मुलांना करून दिलं ना तर ते आवडीने पितात आणि आता थंडीसुद्धा आहे त्याच्यामुळे त्यांच्या शरीरासाठी हे चांगलं आहे. तर हे जायफळ घ्यायचं आहे, मी अशा पद्धतीने किसून घेतलेले आहे. वेलचीसुद्धा मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी थोडीशी साखर टाकून ही वेलची वाटून घेतलेली आहे आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहेत. केसर टाकायचं आहे यामध्ये. केसर कसं गरम असतं म्हणून या थंडीच्या दिवसासाठी मी हे केशर टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. हळद कसं, हळद पण शरीरासाठी चांगली आहे म्हणून मी हळदीचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असं हे छान असं प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर टाकायची असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हे एअरटाईट डब्यामध्ये ठेवून आपण एक महिनाभर हे प्रीमिक्स वापरू शकतो. आणि हे कसं वापरायचं तर अशा पद्धतीने दूध घ्यायचं आहे, यामध्ये एक चमचा हे प्रीमिक्स टाकायचं आहे. आपलं जे बदाम केशर पिस्ताचं आहे ते टाकायचं आहे आणि छान असं एक 5 मिनटं याला उकळून घ्यायचं आहे. यामध्ये साखर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, तर मी थोडीशी टाकलेली आहे. तर हे छान असं आपलं दूध मस्त असं तयार झालेलं आहे. मुलांना कसं हे पौष्टिक आहे, यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत त्याच्यामुळं. तर हे आपलं मस्त असं बदाम केशर पिस्ता दूध तयार झालेलं आहे आणि मुलांना हे थंडीमध्ये गरम गरम दिल्यामुळं त्यांच्या शरीरासाठी चांगलं आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.